अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याप्रकरणी यशवंतसिंग राजाराम मरकाम वय वीस, सध्या राहणार वानलेसवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मूळ राहणार दादनकाप्पा लुर्मी, जिल्हा बिलासपूर, छत्तीसगड याला पाच वर्षांची शिक्षा न्यायालयानं ठोठावली आहे. पाच हजार रुपयाचा दंडही ठोठावला. दंड न भरल्यास सहा महिने सश्रम कैद सुनावण्यात आली. प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पी के शर्मा यांनी हा निकाल दिला. भारतीय दंड विधान कलम तीनशे त्रेसष्ट नुसार मरकाम याला दोषी ठरवण्यात आले. दंडाची पाच हजार रुपयाची रक्कम पीडित मुलीला नुकसान भरपाई म्हणून देण्याचे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. याकामी सरकार पक्षातर्फे अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील माधव कुलकर्णी यांनी काम पाहिले. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईनं विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली होती. यशवंत सिंग यानं अकरा मार्च दोन हजार एकोणीस रोजी मुलीला लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून पळून नेले. तिला पुणे येथे नेऊन ठेवले. रेल्वेतून छत्तीसगड येथे घेऊन जाताना दौंड स्थानकावर दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. पोलीस उपनिरीक्षक एस सी पाटील यांनी याचा तपास केला. मुलीच्या आईवडिलांचा लोहमार्ग पोलीस दत्तात्रय खोत यांचा जबाब नोंदविला. साक्षीदार आकाश परदेशी यानं न्यायालयात सांगितले की तो रेल्वेनं प्रवास करत असताना दौंडजवळ त्याच्या डब्यामध्ये आरोपी आणि पीडिता आले. त्यावेळी आरोपीची वर्तणूक संशयास्पद आढळून आल्यानं त्याने तेथील रेल्वे पोलिसांना कळवले. पोलिसांनी यशवंत सिंगकडे चौकशी केली असता त्यानं मुलीस पळून घेऊन आणल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतले.